तर तयार झाली अगदी खुसखुशीत अशी गुळपोळी. इथं मी सगळ्या साहित्याचं अगदी बरोबर प्रमाण घेतलंय. जो गूळ वापरलाय त्यामध्ये अगदी योग्य गोडीची पोळी तयार होते. आणि यामध्ये जर तुम्हाला खोबरं वापरायचं नसेल, नाही वापरलं तरी पण चालणार आहे. तर ही पोळी करत असताना जितकं जास्त होईल तेवढं जास्त सारण भरा, जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पोळी लाटा, म्हणजे ती जास्त खुसखुशीत होते आणि जास्त दिवस टिकते. तर तुम्ही पण ही गुळपोळीची रेसिपी नक्की करून बघा. आणि हो, मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही ट्रिपला जाताना कुठला पदार्थ घेऊन जायचा. आणि अजून एक गोष्ट, माझ्याकडून तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.